विश्वगुरु संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढी पायी वारी पालखी सोहळा मोठ्या जल्लोषात सुरू या वारीमध्ये आपल्याला अनेक कलाकार भेटतात नवनवीन कला या ठिकाणी ते सादर करतात असे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पिनू भाऊ तुंगार हे कॉमेडी कलाकार या ठिकाणी विनोदी कलाकार म्हणून ओळखले जातात पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात या माणसाची विनोदी कलाकार म्हणून ओळख झालेली ते आपल्या समेत आहेत पिनू भाऊ आज काय कला सादर करणार या ठिकाणी आपण आजीड मला असा आनंद झाला एवढी दिंडी पाहून कब मला असं वाटलं का पंढरीच्या वाताना चाललो आपण ही तर मग आपण एखादा अभंगाचा काय नेमका अभंग म्हणतो ना असा कसा रे मायेचा भू केला तुझी बोंब झाली तुझ्या पंढरीला तुझी बोंब तुझ्या पंढरीला तुझ्या नादान देवा गोऱ्या कुंभरा चिखल मानून यान ना तुडविल अस कसारे भक्तीचा बुकेला, तुझी बोंब झाली तुझ्या पंढरीला जय हरी अजून काय नवीन सादर करणारे कॉमेडी म्हणून काहीतरी कॉमेडी करून दाखवा हो कॉमेडी सुद्धा आहे वारकरी म्हणजे आपले मित्र देवा देवाच्याच भरुषा सगळे चालले नाही का कुठं काही आडी अडचणी नाही कुठं काहीच नाही पंढरपूरचा पांडुरंग सगळं आपल्या संघचे म्हणजे आपल्या मांग चे इंडू राहिला त्याच्यामुळे वारकऱ्यांना माझी अशी विनंती आहे का कुणी कोणाशी भांडू नाही मस्त रस्त्यांनी व्यवस्थित चालावा जय हरी